मला मराठा जातीपेक्षा दुसरं काही कळत नाही. मी तुमच्याशी मैत्री करण्यासाठी नाही आंदोलन उभा केलं. माझ्या गोरगरीब मराठीच्या पोरांचं कल्याण झालं पाहिजे यासाठी आंदोलन उभा आहे. आपल्या सगळ्या बैठका तपासून बघा तुम्ही, सगळ्या. एखादा बैठकीला आलेला मंत्री दुसऱ्या बारीने वापस आला नाही. जर त्याचं यादीत नाव टाकलं, तुम्ही आंतरवाली चर्चेला जाते म्हणतो पुढे जातो पण तिथं नाही जात. त्याला खपाखप बोलत आहे. काय चुकीचं करतोय? सत्तर वर्ष झालं माझ्या जातीला मूर्खात चाललेलं. सत्तर वर्षापासून माझ्या जातीला आरक्षण होतं. तुम्ही जाणून बुजून दिलं नाही, आमच्या लेकरांचं वाटोळं झालं. मराठ्यांनी दोनच कामं करा आता. आपल्या लेकराला आयुष्याचं आरक्षण द्या आणि मराठ्यांनी व्यसनापासून लांब जा. आपली प्रगती कोणीच रोखू शकणार नाही. त्या व्यसनापायी आपल्या कुटुंबही सुखी राहत नाही, आपले मित्रही आपल्या जवळ नाहीत आणि आपले पाहुणे सुद्धा आपल्याला व्यवस्थित बोलायला तयार नाही. माझ्या बापाचे नाही पेत तुम्ही. कष्ट तुमचे, पैसा तुमचाच चाललाय. घरी आल्यावर लेकराला माहित नाही सकाळी गेलेला बाप संध्याकाळी कोणत्या अवतारात येईल. आपली किंमत आपण घालू नका. खूप दिवसानंतर ही जात आता एकत्र आली. खूप लोकांनी षडयंत्र रचले होते, जाती एकत्र येऊ द्यायची नाही. ही जर एकत्र आली तर चांगल्या चांगल्याला नीट केल्याशिवाय सोडायची नाही. आणि नुसता आरक्षणाचा आपला प्रश्न नाही. आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागल्याच्या नंतर आपल्या पुढे आणि आपल्या लेकरापुढे अनेक संकटाचे प्रश्न आहेत. आणि आपण जर असेच एकजूट राहिलो तर संकटाला पायाखाली तुडवायला मराठ्यांना वेळ लागणार नाही. म्हणून एकजूट राहा. हे एकजूट आता नाही फुटू द्यायची. राजकारणी लोकांच्या स्वार्थासाठी आपली एकजूट फुटू देऊ नका. तुम्ही राजकारण करू नये या मताचा मी नाही. तुम्ही राजकारण आयुष्य करा, पण अगोदर आपल्या लेकराला आरक्षण मिळाल्यावर. तोपर्यंत नेतेन फितेन पक्षेन पेक्षा अजिबात नाही. सध्या लेकर आणि मराठ्यांचं आरक्षण दोनच गोष्टीवर काम करायचं.